ही नाहीये का बाजारपेठच नाहीये म्हणून. इथून बघू शकता किती क्लिअर आपल्याला इथं शरबशिल्प दिसत आहे. हे दुमजली आहे, वरती वगैरे जाण्यासाठी आहे, पाठीमागनं दरवाजा आहे. तो राणी महल ॲक्च्युअल मध्ये नसून हा मस्तपैकी सजवलेला महाराजांचा राजवाडा असणार. महाराजांच्या काळामध्ये महाराजांनी जे काही नाणे वगैरे पाडले ते पूर्ण इथनंच पाडले. तर ती ही जागा म्हणजे आतमध्ये ना भली मोठी खोली, पण अंधार पण खूप आहे आणि नाही का
एके दिवशी दूध घालिता, एके दिवशी दूध घालिता, गडावर हिरा विसावली. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक काशीच्या गागाभट्टांच्या हस्ते झाला.
बघा आता आपण आलो इथे म्हणजे नाही का या सप्तमनाऱ्यांकडे, यांच्याकडे थोडीशी मस्तपैकी तुम्ही नाही का नजर वगैरे टाकू शका. हे बघा, हे असले काही सप्तमनारे महाराजांनी बांधून घेतलेले आहे. थोडेसे आतमध्ये जाऊया. हे बघा, हे आहे मस्तपैकी मनोरे. हातमधनं ही काही सुंदर सुबक अशी डिझाईन आपल्याला बघायला मिळते. आणि हा दिसतोय समोर तो म्हणजे नाही का Gangasagar talaw. चालता चालता तुम्हाला नाही का दोन शब्द सांगतो म्हणजे नाही का अंदाज लागेल मस्तपैकी. खाली जो आता ह्या दरवाजाचं जे वैशिष्ट्य आहे मी तुम्हाला खाली जाऊन आहे ना मग तिथे सांगतो तुम्हाला. ठीक, याच्या बाजूला दिसतोय तो म्हणजे पालखी दरवाजा. पालखी म्हणजे ज्यांना पालखीचा मान आहे, म्हणजे जे राजघराण्यातले, फॉर एक्झाम्पल शिवाजी महाराज आणि संभाजीराजे, तर त्यांचीच पालखी वगैरे तिथं येणार. आता हा जो दरवाजा आपल्याला दिसतोय ना त्याच्या बाजूचा समोर गेला का तुम्हाला बरोबर क्लिअर होईल. दरवाजा दिसतोय, हे बघा, हे बघा, हा मनोऱ्यामधनं वरती तिकडे जाण्यासाठी दरवाजा, हा ह्या मनोऱ्यामधनं तिकडे जाण्यासाठी दरवाजा. हा समोर दिसतोय तो म्हणजे पालखी दरवाजा. आणि हा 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 एक मिनटं भावा प्लीज. आणि हा जो समोर दिसतोय ना हा छोटा दरवाजा. तर ह्या दरवाजामधनं नाही आहे का जे पण काही महाराजांच्या वापरण्यासाठी पाणी वगैरे नेलं जाणार ना, तर ते नोकर चाकर इथनं ह्या तलावातनं पाणी घेणार आणि ह्या छोट्या दरवाजामधनं त्यांचं मग ते जे पण काय वापरण्यासाठी असणार तिथे नेलं जाणार. इथनं नाही का नेत नव्हते. हा फक्त पालखी दरवाजा, तो फक्त शिवाजी महाराजांसाठी आणि संभाजीराजांसाठी. चला भाऊन ते मस्तपैकी ना थोडासा चिवडा वगैरे खाऊया. आता हा जो Gangasagar talaw आहे ना याच्याबद्दल मला प्रामुख्याने दोन गोष्टी सांगायच्या आहे तुम्हाला. जेव्हा महाराजांचा राजाभिषेक झाला त्यावेळेस ना एका पवित्र नद्यांचं पवित्र पाणी हे राजाभिषेकासाठी आणलं होतं आणि जे उरलेलं पाणी ना ते या गंगासागर तलावामध्ये सोडलं, तर त्यामुळे हा पवित्र Gangasagar talaw. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, आप्पा परब यांच्या दृष्टिकोनातून म्हणा किंवा जेव्हा ते नाही का अभ्यास मोहीम त्यांची चालू होती, जेव्हा ते बोलत होते तर तेव्हा मी ऐकलं महाराजांचा रायगड जवळपास हा नाही का म्हणजे पूर्ण बांधून होत आला होता आणि यात नाही का बांधकाम वगैरे चालू होतं, परंतु ह्या तलावाला पाणी लागलेलं नव्हतं. सकाळचा प्रहर होता, इथं नाही का महाराजांसोबत काही नाही का सरदार वगैरे होते आणि महाराज नाही का सकाळच्या प्रहरी जे धुकं वगैरे असतं ना त्या टायमाला महाराज इथं खाली आलेले होते आणि सर्वजण विचारत होते, म्हणजे विचार करीत होते की यार सगळ्या म्हणजे पूर्ण रायगडाला जेवढे पण काही सरदार असतील, जेवढे मावळे असतील, ज्या काही गोष्टी असतील त्यांना आपण पाण्याची व्यवस्था केली, पण माझ्या स्वतःसाठी माझ्या वाड्यासाठी इथं पाण्याची व्यवस्था झालेली नाही आहे. आणि असं ते विचारत होते समजा सर्वजण. आणि त्यावेळेस नाही का त्या धुक्यातनं मस्तपैकी त्रिशूल वगैरे हातात असणारे एक साधू व्यक्ती असलेला येतो आणि मग तेव्हा ते म्हणतात की राजा तू कसली चिंता करतोय म्हणून. मग तेव्हा त्यांना सांगतात सर्वजण की मी नाही का पूर्ण रायगडावरती नाही का पाण्याची व्यवस्था केली, परंतु माझ्या वाड्यासाठी पाण्याची व्यवस्था झालेली नाही आहे. तर मग त्यावेळेस नाही ते साधू म्हणतात की तुम्ही कसलं टेन्शन करत घेता म्हणून पाणी वगैरे समजा भेटणार. तर तेव्हा तो त्रिशूल आहे इथं असं मारता जोरामध्ये, त्यावेळेस नाही का पाण्याची चिळकंडी ह्या गंगासागर तलावामधनं नाही का उडते आणि तो भयंकर पाणी नाही का आपल्याला बघायला मिळतं. तर तो हा पवित्र असा गंगासागर तलाव आपल्याला इथं बघायला मिळतोय. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींशी ना खूप खूप काही वैशिष्ट्य आहे, खूप काही आपल्याला नाही का सांगून जाता शिकून जाता तो हा पवित्र गंगासागर तलाव. हा समोर आहे तो म्हणजे पालखी दरवाजा. याला तुम्ही मस्तपैकी बघू शकता. वरची डिझाईन एकदा तुम्ही बघा, ही असली डिझाईन वगैरे केलेली आहे. आणि हे इथं परत नाही का पुष्प वगैरे कोरलेलं आपल्याला दिसत आहे. या पायऱ्या आहे, हे नाही का पाणी जाण्यासाठी दरवाजांमध्ये पाणी कुठेही थांबत नाही. पाण्याची व्यवस्था मात्र मस्त केलेली आहे. हा एक आणि हा दोन, असे दोन दरवाजे मस्त बघू शकता तुम्ही. इथनंच महाराजांची संभाजीराजांची पालखी वगैरे गेली असणार. या दरवाजामधनं ना तर त्या दरवाजाला अटकवण्यासाठी हे असं इथं ते तिथं दरवाजाचं वरचं जे हे असतं का सागवानी, ते मस्त त्याच्यामध्ये खूप असण्यासाठी. आता व्हायला पाहिजे बांधकाम वगैरे जर झालं नाही याचा दरवाजा वगैरे नवीन जर बसवला ना सागवानी तर मग याची शोभा आणखीनच जास्त वाढेल. चला आता जाऊ. हे बघा नेहमीप्रमाणेच ह्या दरवाजाला सुद्धा ओंडका वगैरे टाकण्याची सिस्टम दिसते. आणि आता आपण आलोय ते म्हणजे नाही का राणी महालामध्ये. आता इथं आपल्याला 6 राणी महल बघायला मिळत आहे, परंतु यातले जे 2 महल आहे ना ते थोडेसे वेगळे. अगोदर आपण नाही का राणी महल आहे तर त्या गोष्टीबद्दल थोडंसं जाणून घेऊया, नंतर बाकीच्या गोष्टी बघूया. ठीक आहे.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा, आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी 10 वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.